भाकरीचे तवे, भाकरी आपण करतो ना तांदळाची वगैरे, ते आहे.
हा भाकरी तवे, बरोबर.
आणि गठ्ठा घ्या वीस रुपये, कोबीचा कांदा दहा.
Magic car,
काय आहे मॅजिक कार?
Magic car.
ते खारी बटरचं दुकान आहे. म्हणजे आपल्या आठवडे बाजार एखादा खारी मूग आहेत.
मूग आहे आणि चवली आहे आता.
ही चवली कुठल्या प्रकारची चवली मला वाटा आहे या सत्तर. बघा, आपण असा सेक्शन फिरतो ना की तिथे आपण किराणा मालाचे सर्व दुकान. सुरमई आहे ना, सुरमई बघा किती मोठी सुरमई. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्र हो, आज आपण आलो आठवडे बाजार करायला. तर मी तुम्हाला सांगतो की नेहमीप्रमाणे कसं होतं की आपण आता मागच्या वेळी शहरातले आपण आठवडे बाजार बघितले, तर आता आपण आलेलो आहोत म्हणजे तुम्हाला अस्सल म्हणजे अस्सल खेडेगावातील जो आपला बाजार असतो तर तो बाजार अनुभवायला आलो, तो म्हणजे अलिबाग तालुक्यातील हाशिवरे या गावी. आता हे हाशिवरे गाव कुठं आलं तर तुम्हाला मी नीट सांगतो की आपण अलिबागला जाताना जाताना कार्लेखिंड हा एक म्हणजे नाका आहे, तर त्या कार्लेखिंडमधून रेवसकडे जाताना जो रस्ता आहे ना तिकडे हा आपला हाशिवरे गाव आलेला आहे. एक सुंदर आणि छान असं गाव आहे, अगदी निसर्गरम्य परिसरात आणि खारेपाटामध्ये वसलेलं हे गाव आहे. तर त्या आठवडे बाजार म्हटलं तर कसं होतं की आपली एक प्राचीन एक आर्थिक केंद्र होतं ते म्हणजे गावातले आजूबाजूचे व्यापारी येत असतात तिथे आणि तिथे त्यांचा माल विकत असतात आणि आजूबाजूचे आपले ग्राहक देखील येतात आणि तो माल खरेदी करतात. अशा पद्धतीचं असणारी ती एक अर्थव्यवस्था म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे आठवडे बाजार. तर आज तोच आठवडे बाजार अनुभवायला आपण आलो हाशिवरे या गावी. म्हणजे तुम्हाला मी परत एकदा सांगतो, अलिबाग तालुक्यातील हाशिवरे या गावी. तर आपण हाशिवरे या गावी आलेलो आहोत आणि हाशिवरे बस स्थानकाच्या बाजूला हा बाजार लागतो. आपण बघितलं तर बघा सुंदर असं इकडं तळं आहे आणि या तळ्याच्या बाजूला हा बाजार लागतो. आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता संध्याकाळची वेळ आहे, पाच वाजले संध्याकाळचे. पण फक्त आता प्रवेशच केलेला आहे. आणि बघा आता आपण स जर बघितलं तर लांबचे लांब अशी लाईन लागलेली आहे व्यापाऱ्यांची. आणि सर्वप्रथम आपल्याला काका भेटले, त्यांच्याकडनंच आपण माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कसा आहे पांढरा कांदा?
पांढरा कांदा दोनशे वीस रुपये माळ आहे.
दोनशे रुपयाला ही अख्खी पूर्ण माल म्हणजे दाखवा जरा. हा हे बघा, ही पूर्ण माल कितीला?
दोनशे वीस.
दोनशे वीस. एक एक दोन म्हणजे दोन माले आहेत, मस्त. आणि हा वांगा जो आहे आपल्या मल्यामधला का?
माळ्यामध्ये
हा बघा गावठी वांगा. हा कसा आहे?
चाळीस पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो आहे. ओके ओके, धन्यवाद. अलिबाग म्हटलं की ते नारळी पोपटीच्या बागा आल्या आणि तिथे जो नारळ असतो तो नारळ बघा आपल्या म्हणजे जवळचाच लगेच आपला ओळखेल, कारण समजतं लगेच, कारण मशनीमधला नारळ आणि हाताने काढलेला नारळ हे लगेच समजेल. च्या बाजारात जास्त भाजीपाला, पांढरा कांदा हा जास्त दिसला जातो. नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्याकडं?
आपला सफेद कांदा आहे.
सफेद कांदा. आज सफेद कांदा म्हणजे अलिबागमध्ये एकदम प्रसिद्ध आहे ना?
खंडाळा बघा. हो, खंडाळा जी आय मानांकित कांदा आहे.
जी आय माने, हो बरोबर समजलं. आणि हे कडधान्य,
हे कडधान्य पण गावठी कडधान्य आहे.
गावठी कडधान्य कसे आहे एक पुडी?
पन्नास रुपये किलो आहे.
एकशे पन्नास रुपये किलो आहे का? Okay okay.
आपण अल्ट्रा वाईड लावून जातो, कारण मार्केट म्हटला की त्याचा अल्ट्रा वाईड हा एक फेमस असतो. आपल्याला जर कसं युनिक पाहायला मिळालं तर आपण नक्कीच बघू. आणि युनिक बघता बघता शेवटी इथे युनिक भेटलेलं आहे. हे आहे आमच्या अलिबागचं स्पेशल आमसूल, म्हणजे याला आंबोशी वगैरे म्हणतात. आणि इथे बघा आता जिभेला पाणी सुटले असेल तुमच्या, सुंदर सुंदर कैऱ्या आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत. आजचा हा स्टॉल बघून जरा म्हणजे एकदम जुन्या काळात गेल्यासारखं वाटतं, कारण जुन्या काळात असे स्टॉल असायचे. मस्त. हा कसा आहे? हा हा तीनशे वीस रुपये किलो बघा आंबोशी आहे. मस्त. आपण जर आता बघितलं तर लांबच्या लांब भाजीच्या रांगा होत्या आणि आपला युनिक काय दिसलं तर आपण नक्की तिथे घुसू. आपण सांगितलंय. हा लाल माठ, तो पण लाल माठ, हा हिरवा माठ आणि तोंडली. बघितलं आपण तर तुम्हाला सुंदर स्टॉलची म्हणजे आठवण येईल. बाजारात असं काही ना काही वेगवेगळं दिसत आहे. बघा गावची आपली म्हणजे गावठी भाजी इथे दिसते आपण बघा, गावठी वांगा दिसतो, गावठी गवार दिसते. गवारीचा वाटा कसा आहे? वीस रुपये. बघा म्हणजे एकेकाली कसं आहे आपलं, आपण म्हणायचो की आता वजनावर आपल्या वस्तू मिळतात, पण एकेकाली वाट्यावर मिळायचे. आज आज देखील आपल्याला आठवडे बाजारात वाट्यावरच्या वस्तू मिळतात. आणि हा वीस रुपयाला वाटा आहे. आणि हा वांगा दहा रुपये वाटा का? वांगा हा दहा रुपये वाटा आपल्या म्हणजे मल्यामधला आहे. आणि इथं आपण आले इथं बघा, इथं आणखी पांढरा कांदा दिसतो. आज बाजारला का पांढरा कांदा जास्त दिसतो, एकदम प्रसिद्ध आहे ना अलिबागचा. बरोबर. तिकडे बघा काकू तिकडं मस्त तोंडली तोलत आहेत. मस्त. बघा जर तुम्हाला मोठी अशी जुडी दिसत आहे, भाजनची जुडी. याची म्हणजे याचं जे देठ देखील असतात ते देखील ते देखील खातात आणि खूप छान आणि पौष्टिक असते. ही जुडी कशी आहे? वीस रुपयाला ना. हा. आपण जर बघितलं तर बघा ह्या स्टॉलवर तुम्हाला बघा आपली तुम्हाला फार अशी जुनी आठवण येईल. बघा मोरवी आहे आणि ही काय आहे लाकडी पली, इथं बिडाचा तवा आहे. ही एक म्हणजे आहे मासली वगैरे बनवला, सुंदर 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 आहे. हा आपण आता चाललोत पुढं आणि आणखी एक काका इथे भेटलेले आहेत. नमस्कार काका, काय विकायला आपल्याकडे भाजी?
कांदे, मिरची.
कांदे आहेत, मिरची आहे. अरे वा, मिरची एकदम गावठी वाटते एकदम अशी, आपल्या मल्यामध्ये पिकवली आहे ना?
हो, मला
मल्यामध्ये पिकवली. कशी आहे एक वाटा?
दहा दहा रुपये.
दहा दहा रुपये. ओके. हाशिवरेचा बाजार आपण फिरतो आता. समोर इंटरेस्टला जास्त म्हणजे भाजीपाला वगैरे दिसलेला आहे. चला आता आपण थोडा स्टॉप घेऊया. आता आपण हाशिवरेचा आठवडा बाजार फिरतो. जवळजवळ पन्नास किलोमीटर दूरवरून प्रवास करून आलो या आठवडे बाजारासाठी. कसं होतं की आपल्या गावातील आठवडा बाजार एक अनुभव व्हावा, आपल्या प्रेक्षकांना अनुभवाला द्यावा, याचं एक मोठं कष्ट केलं आहे. आणि होते कसं की आता उन्हाळा आहे, जरा दमछाक माणसाची होतेच, घाम जातो वगैरे. तर आता पुढे आपल्याला जायचं आहे, आपल्या पुढे वाटचाल करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडी आपल्याला चार्जिंग करायची आहे, म्हणजे जरा चार्ज व्हायचं आहे जरा. त्यासाठी एक बुस्टर म्हणून लिंबू सरबत.
हा मुख्य ठरतो. आणि हे लिंबू सरबतवाले म्हणजे आपले जवळचे मित्र असतात बरे का. का माहिती आहे, आपण गडकिल्ल्यांवर जाऊया किंवा कुठल्या बाजारात जाऊया किंवा कुठल्या जत्रेवर जाऊया, यांच्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये म्हणजे अशी एनर्जी मिळते. तर त्यांचे देखील मी धन्यवाद मानतो.
काम घ्या जरा.
नाही, माझ्या लागणार नाही एवढा.
मावशी फेमस व्हाल तुम्ही. पण नको करू फेमस.
पण म्हणजे एंट्री तर करतच आहोत. आणि आता आहे प्रवेशद्वार आहे बघा, दूर लांबचे लांब असा बाजार भरलेला आहे. आपण संपूर्ण बाजार फिरू. आणि कसं आता एवढा मोठा बाजार आहे तर प्रत्येक जर दुकानदार विचारत बसलो तर अडीच तासाचा आपला पिक्चर होईल. परत पाहिजे तर आपण काहीतरी येऊच. तर आपण जर बघितलं तर आपण आता मोजके मोजके म्हणजे ठिकाणी विचारू आणि जाऊया तिथे. गावचा आठवडा बाजार म्हटला की तिथे म्हणजे आता कसं मगाशी आपण लिंबू सरबत पिलं आणि नंतर तिथे वडापावची गाडी असलीच पाहिजे, कारण आलेल्या म्हणजे कसं आहे की आता इथे ग्राहक वगैरे येत असतात, तर पोटापाण्याची सोय होत असते. तिकडे काय काय करतं, वडे चालता? हा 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 मस्त. बघा इथे एक भाजीचं दुकान दिसतंय, पण इथे काहीतरी वेगळं दिसतंय. काकू हे काय आहेत? रिठे आहेत का? अरे वा. आणि हे कोकम चिंच आहे का? ओके. हे रिठ्यांचं आहे कसं आहे? वीस रुपयाला ना? Okay okay. आपण बघितलं इथे बघा, इथं आणखी भाजी वगैरे आहे विकायला, भेंडी वगैरे इथं तोलतात काकू इकडं. पण हाशिवरेचा आठवडा बाजार फिरतोय आणि इथे बघा खजुराचं दुकान आहे, पण इथे नुसते नारळ आहेत. भाऊ नारळ विकायला लागले तिथं, नारळ, चिंचेचा गोळा, झाडू वगैरे. हा हे बघा, ही आमच्या खारेपाटची शान आहे पेंडी.
वाल दोनशे वीस रुपये.
किती? पन्नास रुपये वाटा ना? पन्नास रुपयाला वाटा आहे या. सत्तर की आठवडा बाजार हा आहे आपला कोकण म्हणजे आपल्या कोकण किनारपट्टीवरचा, आणि कोकणातल्या आपल्या स्थानिक वस्तू मिळाल्या की आणखी मजा येते. म्हणजे जसं की आपण आता बघितलं की इथे नारळ आहे आणि नारळापासून म्हणजे नारळाच्या झाडापासून बनवलेला आपला म्हणजे झाडू आहे. आणि इथे जर आपण बघितलं तर काय पेंडी वगैरे आहेत. आणि आणखी एक पुढे तुम्हाला गोष्ट दिसली ना तर तुम्हाला आणखी मजा येईल, कारण ती गोष्ट आवर्जून आमच्या स्वयंपाकघरात असतेच.
सफेद आहे, हे पावटा आहे, पावटा आहे, ही वाल आहे, ही चणा आहे, मूग आहे आणि चवळी आहे.
सफेद आहे हा हा पावटा आहे आणि हे वाल आहेत, मूग आहेत.
आता
ही चवली कुठल्या प्रकारची चवली आहे?
ही चवळी आता ही बारीक जात असं केलेली आहे आम्ही तयार.
हा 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 म्हणजे विकसित केलेली आहे बा.
हां हां विकत.
बरोबर बरोबर. आता यांचा भाव म्हणजे आता दोघांमध्ये भाव कसा आहे?
याची तीनशे रुपये पाहिली आहे, ही चारशे रुपये पाहिली आहे, ही दोनशे रुपये पाहिली आहे.
हा ही चारशे रुपये पाहिले, ही दोनशे रुपये पाहिले, बरोबर. कसं होतं की बघा एक जुनं माप म्हणजे काय पायली, हा पायली माप म्हणजे आता चुकून पाहायला मिळतं. आता आपल्याला बघा हाशिवऱ्याच्या बाजारात भेटलेले आहे, आपल्या म्हणजे आठवडे बाजारात भेटलेले आहे, मस्त वाटलं. आणि भाजीवाला हा नेहमी असलाच पाहिजे, कारण भाजीशिवाय सर्व काही अपूर्ण आहे.
इथे भाजीवाला आहे आणि इथे एक मित्र आपला भेटलेला इथे. काय मित्र, बाजाराला आलास? अरे वा वा वा, तुला निवडता येतात भाजी? अरे मस्त, काय टॅलेंट आहे, वा. एवढे बाजार फिरलो मी, परंतु असा हा पहिल्यांदाच मी बाजार बघतोय, म्हणजे मी पहिल्यांदा बघतोय, अजून असतील देखील. तर त्या ठिकाणी किराणा माल देखील विकायला मिळतो. मी पहिल्यांदा आलो तर मला वाटलं छोटा स्टॉल आहे, पण एक किराणा मालाचं दुकान डायरेक्ट इथं आहे. तर आपण सांगितलेलं की आपल्याला एखादं डिफरंट काय दिसलं तर आपण नक्की तिथे थांबतो आणि स्पीच देतो. आपण जर बघितलं तर बघा एक किराणा मालाचं दुकान डायरेक्ट आपल्याला म्हणजे बाजारात भेटलं. आता आपल्या किराणा मालाच्या दुकानाचा एक रिव्ह्यू घेऊया. बघा आपण आता त्या किराणा मालाच्या दुकानात फिरतोय, म्हणजे फिरतोय म्हणजे आपला कॅमेरा फिरतोय, मी नाही फिरत. सर्व प्रकारच्या वस्तू फिरतो. म्हणजे आता या यांचा वस्तू म्हणजे विचारायची गरज नाही भाव, कारण तो कसा एम आर पी प्रमाणे भाव असतो. आपले मसाले वगैरे आहेत आणि खोबरा आहे. आणि इथं आपण आणखी आलो तर बघा वाटाणे आहेत, डाळ आहे, तूर डाळ आहे, बरेचशी काही गोष्टी आहेत.
अडीचशे देता काय? पाव किलो देऊ ना? किलोवर कसा?
आणि आपण आणखी जर बघितलं तर बघा वाल आहेत, पावटा आहे, पावट्याची डाळ आहे, बरंचसं काय सर्व घरगुती आहे ना. ओके. आणि हे काय काल
काळे मूग.
काले मूग आहेत का? Okay okay. आपण बघितलं अखंड किराणा मालाचं दुकानच येत आहे. म्हणजे एकेकाली असंच असायचं की किराणा मालाचं दुकान असायचं तर आपल्या बाजारात सर्व काही आपला बाजार करायला लागायचा. इथे आणखी देखील बघा प्लास्टिकच्या वस्तू वगैरे विकायला आहेत, छान असं आहे. फराळाचे पदार्थ आहेत, मस्त वाटतं बघा की आपल्या हा छान बघा इथे खारी बटरचं दुकान आहे. म्हणजे आपल्या आठवडे बाजार एखादा खारी बटरचं दुकान किंवा फराळाचं दुकान म्हणजे खाऊचं दुकान हा असतोच, आपण बघितलो आणि छान पद्धतीने असं व्यवहार होत असतो इथे. बघा आपण बाजार फिरतोय आणि इथे बघा कटलरीचं सामान देखील आणि मिनी हार्डवेअर आपलं असतं. समजा काय बघा आता अशी फाईल वगैरे, कानस म्हणजे कानस म्हणतात इथं स्थानिक बारीक रेझर किंवा भांड्याचे साबण, सुरी वगैरे आणि सर्व काही. बघा कोयता देखील आहे विकायला. आणि ही शील ना धार लावाची, हा धार लावाचा दगड,
कानस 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 निसना, धार धार लावता निसना बोलतात त्याला.
हा काय याला निसना ना, हा. आणि ही कानस, हा बघा विविध प्रकारचे आपले म्हणजे आपल्या डेली यूजमध्ये लागतात ते इक्विपमेंट्स, त्याच्या सर्व काही इथं आपल्याला स्टॉल इथं पाहायला मिळतो. आपण जर बघितलं तर आठवडे बाजारात आपल्याला जी काही वस्तू पाहिजे ते सर्व काही वस्तू इथं आहे.
हे मॅजिक फ्लॉवर, magic flower
हे काय magic flower, wow. काय आहे?
solar doll
solar doll म्हणजे सूर्यावर चार्जिंग होते. ओके.
चाळीस रुपये.
आणि हे काय?
हे मिनी फॅन.
हा हे बघा हवा येतो बघा, हा अरे वा मस्त छान आहे. आपल्याला या काकांच्या स्टॉलवर बघा
हे मॅजिक कार,
काय आहे मॅजिक कार?
magic car, remote set, remote वगैरे सर्व आतमध्ये येतो.
हा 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 ओके. काकांच्या या स्टॉलवर तुम्हाला विविध प्रकारच्या बघा वस्तू अशा मिळतील ना. पहिल्यांदा मला वाटलं काय नॉर्मल फक्त इक्विपमेंट आहेत, पण खेळणे देखील खूप छान आणि सुंदर असे आहेत. पुढे बाजार फिरतो आपण, इथे बघा आता भाजीचा स्टॉल दिसतोय मोठाच्या मोठा, म्हणजे कसं आहे तिकडे एक किराणा दुकान आणि इकडे एक आता भाजीचं दुकान. अं, मस्त वाटतं बघा. अं, खरोखर तुम्हाला कोकणातल्या गावाची फील येईल, म्हणजे काय कोकणातल्या गावच आहे, मस्त वाटतंय. <laughs> नमस्कार, बरे आहेत ना? हा हा हा. बघा असे भाजी स्टॉल आजकाल मिळणं मुश्किल आहे, परंतु आहेत. आणि भाजी सर्व प्रकारची भेटणार ना? आणि हे रताले मशरूम, मशरूम कुठे आहेत? संपलेत काय? हा ओके ओके.
कारली पण गावठी आहे.
हा हे गावठीवाले आहेत का? हा बघा हे गावठीवाले आहेत आणि कारले पण गावठी आहेत ना?
कारली आहेत गावठी, भेंडी गावठी.
हा भेंडी गावठी आहेत. अं, जास्तीत जास्त म्हणजे आपल्या स्थानिक ठिकाणी पिकणारा भाजीपाला जास्त आपणास आपल्या या बाजार आपल्या बाजारात दिसतो. मस्त वाटत. वा, इथे आपण आणखी इथं आलो, इथे पूजा साहित्य भांडं दिसते, अगरबत्ती वगैरे दिसते आणि सर्व काही म्हणजे रुमाल वगैरे काय आपल्या अ, गोष्टी असतात किंवा आपले जे काही म्हणजे आता कसं नॉवेल्टी आहे ते सर्व काय आहे. आणि हा असा एक स्टॉल आहे की जिथं आपल्या स्त्री वर्गाचा एक महत्त्वाचा कट्टा असतो, म्हणजे सर्व काही आहे. बघू शकता आपणास इथं बघा नॉवेल्टी कटलरी वगैरे सर्व काही आहे बघा. अ, टिकल्या वगैरे आहेत आणि अ, छान आपले सर्व प्रकारचे साहित्य वगैरे, म्हणजे आपल्या जे काही अ, म्हणजे कॉस्मेटिक वगैरे असतात ना ते सर्व आहे. सर्व काही आपल्या ते इन्स्ट्रुमेंट असतात ते सर्व काही आहे. चालूया आपण पुढे पुढे जाऊया, कारण बाजार खूप मोठा आहे. अ, सगळीकडे आपण जर विचारपूस करत बसलो ना तर काय होईल की अ, म्हणजे <laughs> एक मोठा लॉक बनणार राहील. चालवतो आपण पुढं. माणूस तयार असतो म्हणजे. नमस्कार, काय भाजी विकायला?
नमस्कार. भाजी बघा लागत.
अरे वा वा वा, भाजी जरा डिफरंट वाटते, म्हणजे गावठी आहे ना?
हो, गावठी गावठी.
हा बघा आपल्या अलिबागच्या भूमीमध्ये पिकलेली तोंडली आहे आणि इथे वांगी वगैरे आहेत.
पालेभाजी आहे.
हा हे सफेद कांदे, सफेद कांदे कसे आहेत?
ते कांदे, सफेद कांदे.
सफेद कांदे कसे आहेत?
दीडशे रुपये माल आहे.
किती?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये माल आहे ते. ओके. ती बघा काय ऑफर बघा, अगरबत्ती दोन वर एक फ्री. अरे वा, छान अशी अगरबत्ती वगैरे विकायला आहेत.
हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे
तुमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे का? ओके. आणि इथेच असता तुम्ही?
आणि त्याच्यामुळे आपण दोन वर हा कंटिन्यू प्रत्येक बाजारला असतो.
इथे असता म्हणजे प्रत्येक बाजार इथे असता? बघा नक्की स्टॉलवर लक्ष ठेवा, दोन वर एक फ्री आहे. आता जरा वाऱ्याने जरा झुलतोय तो, कारण बाजूला डोंगर आहे ना, निस निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळं अं, जरा झुलतोय तो.
अं, हे दोनशेला पाच येते, पन्नासला एक, दोनशेला हे दोन वर एक फ्री, पाच वर तीन फ्री अशा पद्धतीने आपण देतो.
दोन वर एक फ्री. हां हां
आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे आणि बेस्ट क्वालिटी म्हणजे ब्राऊन कार्ड येणार, सुगंधी येणार.
असं आहे का? हां हां हां
हां, तर गिरायकाला परवडणार. एकदा गेली आपल्याकडून तो गिरायक तो आपल्याकडेच येणार.
Okay okay.
हां, ते सत्तर रुपये, दोन वर एक फ्री येणार, एकशे चाळीसला तीन.
अं, बाजार किती मोठा आहे बघा, भरपूर मोठा आहे आणि सगळीकडे बघा छान सुंदर सुंदर अशी दुकान आहेत तिथे.
आणि विशेष म्हणजे बघा हे ही कापलेली तार आजकाल जरा आपल्या किचनमध्ये नाहीशी होत चालली, आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी तर भेटत पण नाही, पण इथे बघा भेटलेलं आहे. तुम्हाला जुनी आठवण ताजी झाली असेल. आणि हा काला साबण. तर पुढं आणखी देखील बघा ही दुकानं भरपूर आहेत, छान अशी दुकानं आहेत बघा. आणि वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या वस्तू आहेत बघा, मोत्यांची माल वगैरे बरंचसं काही. कसा घेतला हा गाडा?
दोनशे सत्तरला.
दोनशे सत्तरला का?
आता त्याची आवश्यकता आहे ना.
हो, आता उन्हाळा आलेला आहे, बरोबर आहे. नॅचरल एकदम थंडगार पाणी, मस्त. गावठी फ्रीज नाही? हा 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 मस्त, म्हणजे शरीर चांगलं राहतं. ओके. आणि मेन म्हणजे बघा याच्यामध्ये बुडवाची गरज पण नाही, डायरेक्ट याला टोटी लावली लावलेली आहे.
वर्गाला वगैरे लावायची गरज गरज नाही.
हा हा मस्त. ओके ओके, धन्यवाद. हो हो. आणि इथे वा हिरवीगार अशी कोथिंबीर,
कोथमीर आहे. कोथमीर गठ्ठा घ्या वीस रुपये, कोबीचा कांदा दहा रुपये, कांदे शंभरला दीड किलो, मके
शंभरला दीड किलो, मक्के पन्नास हजार. डायरेक्ट बघा, विचारायची गरज नाही, डायरेक्ट ताई त्यांच्या सुरामध्ये एकदम भाव सांगितलेला आहे. मस्त, माझं काम थोडं वाचवल्याबद्दल धन्यवाद. बघा आता भाजीचं दुकान इथे सगळीकडे आहेत. जसं जसं आपण पुढे जाऊ बघा सगळीकडे अशी भाजीचं दुकान आपणास पाहावयास मिळतात. आणि काय होतं माहिती आहे की या खोबरा कसा आहे?
खोबरा दो सौ साठ रुपये किलो भाई.
दोनशे साठ रुपये किलो ना? हां हां. चला आता आपण चालत चालत अशा ठिकाणी आलोत ना की जिथे, तर मित्र हो, हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की जास्तीत जास्त जो ग्राहक आहे तर आपल्याला तो इकडे खेचायचा आहे. त्याचं कारण मुख्य म्हणजे असं आहे की अलिबाग म्हणजे अलिबाग जे आपलं आहे अलिबाग किंवा इकडे किहीम बीच वगैरे आहे, असं हे जे पर्यटन स्थळ आहे ते आता आपल्या जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे. तर बरेचसे पर्यटक इथे येत असतात. तर तुम्हाला सांगतो की तुम्हाला एकदम छान अशा किमतीमध्ये, स्वस्त किमतीमध्ये आणि एक गावच्या आठवडे बाजाराचा खरेदीचा आनंद मिळवण्यासाठी ह्या बाजारात तुम्ही नक्कीच भेट द्या. हे बाजार म्हणजे जास्त काही लांब नाही आहे. गुगल मॅप लोकेशन तुम्हाला टाकतो, म्हणजे तुम्ही इथे अलिबागमध्ये जिथे याल तुम्ही तर तिथून तुम्ही तुम्हाला म्हणजे नक्कीच इथे यायला भेटेल. हा बाजार जो आहे तो दर शनिवारी भरतो. वेळ आहे सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत. आणि मुख्य वेळ म्हणजे खरेदी आता मी म्हणजे मी किती पाच वाजता आलेलो आहे, त्यामुळे जरा बाजार जरा जास्तच दिसतो. अ, चालत आलो आहे. आता जशी जशी म्हणजे वेळ होईल तशी तशी गर्दी देखील वाढेल. आणि एक युनिक असं दुकान तुम्हाला दिसेल ते म्हणजे बघा मातीच्या भांड्यांचं दुकान. पण नमस्कार, वस्तूंचा जरा परिचय करून द्या ना, म्हणजे बऱ्याच वस्तू मला देखील माहिती नाही आहेत.
हे चूल आहे छोटी.
ही चूल आहे छोटी,
हे अं, हे जातीन आहे.
जाती नाही.
हा, आणि हे उखल, हे पातेले आहे खेळण्यातलं.
हे काय पातेल आहे खेळण्यातलं.
हा, हे लग्नाला ते करा मांडतात ते आहे.
हा
अं, हे लाटणी पोलीपाट आहे.
ओके, पाटावर वंटा आहे.
हे पाटावरवंटा आहे.
अरे वा, काय सुबक बनवली हो तुम्ही कला.
अं, आणि हा, आणि हे सूप आहे.
सूप आहे.
हा, आणि हा हे सर्व आहे, अजून आहे आणखीन काही त्याच्यात.
हे उखल आहे आपल्या आईला इथं ठेव. हा, आणि हे काय
हे गल्ला आहे.
गल्ला, म्हणजे आपण फंड वगैरे करतो तसा पैसे वाचवण्यासाठी वगैरे.
ते हा, आणि हे लग्नाचे हे भांडे आहेत.
हा हा, इथे बघा, हे बघा लग्नासाठी आपणास जे काही भांडी लागतात म्हणजे त्याप्रमाणे सर्व काही छान अशी कलाकृती केलेली आहे.
पाण्याचे मडके आहेत.
हा, इथे पाण्याचे मडके आहेत.
आणि हे बघा इकडे, हा ही तुळस आहे आणि हे पण पाण्याचे, थंड पाण्याचे.
ही काय तुळस आहे ना? तुळस. अजून काय काय आहेत भांडी बघूया, चला बघायला जाऊया. अखंड
हा, हे भाकरीचे तवे, भाकरी आपण करतो ना तांदळाची वगैरे, ते आहे.
हा भाकरी तवे, बरोबर.
आणि हे भानवल्या ते पक्ष्यांना वगैरे पाणी ठेवायला.
ते काय आहे? पक्ष्यांना वगैरे पाण्यासाठी.
आणि हे आपण भानवली करतो ना, पोळे पोळे, हा.
हा, भानवल्या पोलं वगैरे बनवत होते, घावणे वगैरे.
आणि तो तवी तवी, हा हा तवी.
हा, ही तई ना म्हणतात तिला, तई तवी, बरोबर.
आणि हे हे सराव मिरची भाजतात ना आपले लोक इकडे, मिरची मसाला करतो ते आपण, हा त्याचा ते हा सराव.
हा, मिरची भाजते बरोबर. हा, समजलं समजलं. सराव
ही भाजलेली, हा ही भाजलेली चूल.
ही चूल आहे का भाजलेली? चूल आहे, ओके ओके, मस्त.
हा ही कुठे पण. हा, हे अगरबत्ती स्टँड, हा हे दुपांगण.
अगरबत्ती स्टँड वगैरे मस्त, धुपांगण वगैरे.
हा
फार मोठं म्हणजे ते एक स्वप्नच होतं. ही आहे आपली हाशिवरे चिमणी. सुंदर अशी गर्दी देखील झालेली आहे. वा, हा आहे आपला हाशिवरेचा बाजार. मस्त वाटतं जरा बाजार फिरताना. खारी बटरवाल्याला घेतलं कारण तो एकटाच दुकान होता तिथे, आणि दुसरा देखील दुकान आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला वळूया. इथे देखील बघा, ते मगाशी काकांचं जसं दुकान होतं, मला पर्यंत काकांचं साधं दुकान वाटलं होतं, परंतु नंतर बघितलं तर काकांनी खूप खूप छान अशी खेळी दाखवली. चला, दुकान बघून तुम्हाला सोनाराच्या दुकानाची आठवण झाली असेल. बघा, सुंदर सुंदर असे दागिने आहेत, आपण बघितलं असेल तर बघा आपले गळ्यातले मंगळसूत्र वगैरे आहेत आणि पैजण वगैरे आहेत. खूप छान असं, आणि असं दुकान असावंच लागतं, याशिवाय बाजार हे अपूर्ण असतात. आता आपण उतरतोय दुसऱ्या बाजूला, म्हणजे मगाशी मी सांगितलं होतं की दोन्ही साईडला बाजार लागलेला. इथं आपण जर आलो इथं लहान मुलांचे कपडे आहेत. वाव, छान. कशी कपड्यांची रेंज आहे अशी स्टार्टिंगपासून?
एकशे वीस, शंभर.
हां हां, बघितलं आपण लहान मुलांचे कपडे मिळतात अगदी एकशे वीस रुपयापासून स्टार्ट असे कपडे आहेत. तर पुढे इथं आलो की आणखी एक बाजार आहे. इथे बघा बघा आपण या दुकानात जर आलो तर आपणास इथं बघा ओढणी वगैरे किंवा टॉप वगैरे बरेचसे असं काहीतरी विकायला आहे. आता फक्त आपण काय करू म्हणजे भावना फक्त त्याची रेंज विचारू. नमस्कार, टॉपची रेंज कशी आहे?
नमस्कार. वेगवेगळे आहे हे, साडेचारशे आहे, साडेतीनशे आहे, वेगवेगळी प्राईज येते.
वेगवेगळी प्राईस आहे.
अडीचशेवाली आहे, इथे साडेतीनशेवाले आहे.
हां हां म्हणजे स्टार्टिंगची सांगा एक फक्त, कमी किंमत किंवा अडीचशे रुपये पण स्टार्ट आहेत ना.
स्टार्टिंग तुम्हाला कमीत कमी अडीचशे रुपयापासून आहे.
बघा, सुंदर सुंदर असे टॉप आपणास पाहावयास मिळते तिथं. छान असं आहे, मस्त.
इथे एक कपड्यांचा सेक्शन आहे, जरा कपडे बघूया न मग आपण दुसरीकडे वळूया. बघा इथं नुसतं सगळीकडे कपडे दिसत आहेत इथं विकायला. इथं आणखी आलो की इथं आणखी देखील कपडे आहेत, म्हणजे आपले नाईट वेअर वगैरे. अरे वा, नमस्कार. गाऊनची रेंज काय आहे?
गाऊनचे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये स्टार्ट आहे. ओके. बघा सुंदर सुंदर अशा गाऊन आहेत विकायला इथे. आणखी जर पुढे आलो तर इथे बघा इथे टोप्या वगैरे आहेत विकायला इथे. पट्टे आता कसा क्रिकेट चालू झालेला आहे. हा, कशी आहे टोप्यांची रेंज कशी आहे?
सत्तर वाली है, ऐंशी वाली है, एक सौ बीस वाली है.
ओके ओके. बघा सुंदर सुंदर अशा टोप्या आहेत इथे विकायला, मस्त वाटलं. पुढं बघा कपड्यांच्या दुकानात आपण आलोत. इथे आता आपण बघितलं सर्व लेडीजचं होतं, आता इथे सर्व जेंट्सचं आहे. बघा इथे सर्व ट्राउझर वगैरे शॉर्ट्स वगैरे आहेत. वाव छान. बघा आपण असा सेक्शन फिरतो ना की तिथे आपणा स- किराणा मालाचे सर्व दुकान आहेत. हे पहिल्यांदा असं मी बाजार बघितला असेल की जिथे किराणा माल विकायला असतो, म्हणजे आपले सगळे काही कडधान्य वगैरे किंवा आपले एफ एम सी जी म्हणजे डेली लागणाऱ्या वस्तू वगैरे अ, सर्व काही विकायला असतात. बघा आपण सर्व प्रकारचे गरम मसाले, लिमलेटच्या गोळ्या, लहानपणीची आठवण झाली असेल, आणि हिंग वगैरे सर्व काही. बघा तुम्ही शंभरला पाच काय, शंभर किलोला पाच किलो बटाटा. बघा गिरायकांची देखील भरपूर अशी गर्दी आहे. अरे वा वा वा. आणि इथे लसूण आहे. लसूण कसं आहे?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो आहे. बघा शंभर रुपये किलो आहे आपला म्हणजे डेलीचा बाजारभाव. इथे आपण बघायला गेलो की इथे वेगवेगळ्या प्रकारचा लसूण भेटतो. अरे वा छान. लसूण कसं आहे भाऊ? शंभर रुपये किलो ना? आणि हा तो पण शंभर रुपये ना? बघा लसूण आहे इथं, खोबरं आहे. आणि खोबरं कसं आहे? अडीचशे रुपये किलो आहे ना? ओके. आपण जे ठिकाणी फिरतो ना तो सर्व कांदा बटाटा किराणा माल सर्व काही आहे इथे. बघा वा वा, अरे वा लसूण, अरे वा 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 मस्त. लस थांबा, कसं आहे लसूण? कसं आहे?
लसूण एकशे वीस रुपये किलो, तो शंभर रुपये.
एकशे वीस रुपये किलो आहे का? आणि हा शंभर रुपये आहे, म्हणजे दोन क्वालिटीचा लसूण आहे. ओके ओके ओके, मस्त छान आहे. अरे वा, इथे बघा फंडबा ऐकायला आहे ना. वा मस्त, लोकांना बचतीची सवय लावता तुम्ही, मस्त बचत झालेली पाहिजे, बरोबर आहे. अरे वा वा, बघा इथं खेळण्याचं देखील दुकान दिसतं, म्हणजे सर्व काही आहे वगैरे, मस्त आहे, छान छान अशा पर्स आहेत सर्व, म्हणजे जेंट्स लेडीज सर्वच्या पर्स आहेत इथे विकायला. आणि पर्स दुकाने पाहिजेच इथे, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स आहेत इथे. कशी आहे पर्सची रेंज कशी आहे?
वेगवेगळे किंमत आहे.
म्हणजे स्टार्टिंग कशी आहे?
स्टार्टिंग आहे तुम्हाला दोनशे दीडशे पासून आहे.
दोनशे दीडशे पासून स्टार्ट आहे ना? Okay okay.
इथे आणखी ठिकाण आलं, इथे आपला संपूर्ण कट्टा जो आहे तो चप्पलचा कट्टा आहे, वेगवेगळ्या प्रकारचा. बघा इकडं जेंट्स आणि इकडं लेडीज. कसं आहे चप्पलाची स्टार्टिंग कशी आहे लेडीजची आणि जेंट्सची?
त्यांची पण शंभर पासून आहे.
अरे वा, म्हणजे स्त्री पुरुष समानता आहे वाटतं. मस्त. बघा कुठलीही चप्पल आहे, म्हणजे चप्पलची स्टार्टिंग ही शंभर पासून आहे आणि इथं लेडीज चप्पल आहे ती पण स्टार्टिंग शंभर पासून आहे. पुढे आणखी गेलो की इथं बघा बुट्ट बिट्ट दिसतात सर्व. आता आता थोड्या वेळात पावसाला म्हणजे लवकरच पावसाला येईल, पावसाळ्याचे देखील बुट्ट इथं पाहायला मिळतात आपणास. जे काही आपल्या बघा सुरी, कोयता, काती वगैरे मच्छी वगैरे कापण्यासाठी सर्व काही इथं भेटतं बघा. पकड वगैरे, हार्डवेअरचं सामान देखील आहे, म्हणजे मिनी हार्डवेअर वगैरे आपला लॉक वगैरे. इथे वडापाव वगैरे आहे. वडापाव हा पाहिजेच, पण वडापाव शिवाय सर्व काही अपूर्ण आहे. आणखी देखील बघा चायनीज भेल, चायनीज भेल भाऊ बनवतात तिथं. पकोडे पण आहेत काय? हा पकोडे पण आहेत. वा मस्त. Sagar Patil vlog. चला आता आपण बाजार फिरलोय. वा वा वा, काय बाजाराला आला होता? मस्त वाटला बाजार, मस्त. धन्यवाद हो भेटल्याबद्दल मला पण. <laughs> आपण चालत चाललोय. इथे बघा कलिंगड आहे. बाजार खूप मोठा आहे. जर प्रत्येक दुकानाचा रिव्ह्यू घेतला ना तर अडीच तासाचा पिक्चर बनेल, मी सांगतो ना तुम्हाला. आता इकडे आलो आणि इकडे सर्व फळं वगैरे विकायला आहेत. खूप छान असा बाजार आहे आपला. आपण आपला हाशिवरे बाजार फिरतो आणि आता इथे सुकी मच्छीचं सेक्शन आहे. या बाजारात सुकी मच्छी देखील विकायला आहे. बघा इथे
यो वाटा जवल्याचा पन्नासचा.
हा पन्नासचा वाटा आहे का?
हा,
ओके, हा पन्नासचा वाटा. आणि हा पन्नासचा.
यो पन्नासचा,
आणि ही कशी आहे वाटा? यो ही शंभरला आहे ना?
शंभर.
ओके ओके, मस्त. जाऊया आपण पुढं. पुढं भरपूर असा बाजार आहे बघा. आता इथं हा जो सेक्शन आहे पूर्ण हा मासलेचा सेक्शन आहे. इथे हा काहीतरी वेगळा दिसतो. काय काकू?
सुरमई, सुरमई
सुरमई आहे ना? सुरमई बघा किती मोठी सुरमई आहे, खारेली सुरमई आहे.
आरले
ही सुरमई कशी आहे?
चारशे
चारशे रुपये काय किलो आहे. हा इथं बोंबील आहेत. ही बोंबलाची पाटी असेल ना, म्हणजे याच्यावर असेल ना?
शंभर रुपये,
शंभर रुपये पाटीचा भाव आहे. आणि ही आपली टेंगली सुकट पन्नास.
पन्नास,
बघा पन्नास रुपयाला आहे. आणि हा जावला आहे. इथं करंदी आहे. हा करंदीचा कसा आहे भाव?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो ना? हा वाकटी दिसते ही जरा. ही कोणत्या प्रकारची वाकटी अशी? ही वाकटी कोणत्या प्रकारची आहे? ही भाजाची वाकटी ना? हा बघा ही भाजाची वाकटी आहे आणि चटणी पण या वाकटीची जास्त केली जाते.
चटणी नाही होय, म्हणजे ते बघ आला आला आला
हा हा उतराला आला. यो कसा आहे गोप डायरेक्ट?
डायरेक्ट शंभर ला एक.
हा शंभरला एक आहे का? ओके ओके. इथे बघा, इथे देखील आपले टेंगले सुकट, ही टेंगली सुकट आहे. मावशी आता इकडे बघा वजन करते आणि ग्राहकांशी आपला व्यवहार जे चालू असतो. ओली मासलीपैकी बघा ही एक स्थानिक मच्छी आहे. आपण मागे याच्यावर स्पेशल ब्लॉग बनवला होता पनवेलच्या कोलीवाड्याचा.
बोईट आहे ना? अ, कसा आहे बोईटाचा एक वाटा? हा हा पन्नास रुपयाला एक बोईटाचा वाटा आहे. आणि इथं पुढं आणखी आपण आलो तर इथे काय आहे? वा, हे बघा, स्थानिक मासलीमध्ये तुम्हाला आणखी देखील बघा जवळा भेटेल, जो आपण सुका जवळा खातो, पण हा ओला जवळा ते वीस रुपयाला ना. बघा, वीस रुपये, स्वस्त एकदम आहे. वाव. आपण तर खूप छान आणि सुंदर असणारा हा आपला हाशिवरेचा आठवडा बाजार हा दर शनिवारी भरतो. वेळ आहे सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत. तसं तुम्ही जर तुम्हाला जास्तच म्हणजे आता कसं की उन्हाचा वगैरे तडाखा नको बसायला, म्हणून तुम्ही संध्याकाळी वगैरे येऊ शकता. आणि जर तुम्ही अलिबागमध्ये किंवा रेवसमध्ये कुठे फिरायला आला तर तुम्ही नक्कीच या बाजारात येऊन अ, गावच्या बाजाराचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.